ये पुरवली दे. ए पुरवली, आज तू चप्पल का घातली नाही ग?
यार माझी चप्पलच तुटली.
पप्पाला नव्हे आणि सांग की.
ए पूर्वी दिदी, आज गोला चालच नाही.
गोल
अरे गोला शाळेत जाऊन बसला असेल, गोलाचा आज वाढदिवस आहे. हा
वर चल, आपल्याला उशीर झाला, आपण जाऊ.
चल. ए गोला बरे तर आलेच नाही ती. आणि मॅडम येऊन बसली ती. आता मॅडम आपल्याला मारते वाटतंय. चला लवकर.
हा तर चला पटपट. पुढे दीदी, मॅडम आले. शुभ, चला चला लवकर.
ए मॅडम आज अशी का बसली तर
काय माहित.
मॅडम आपल्याला मारते. मॅडम आज अशी का बसले तर गोलन पोरे आज नाही ती.
अपूर्व दिदी, गोल्या मुद्दा म्हणून आला, आपण चॉकलेट मागतो म्हणून.
होय अरे, मला पण तसंच वाटतंय.
ए, कुणाचा बर्थडे आज? हा, गोल्याचा बर्थडे. आज केक खायला मिळणार आणि मी गोल्याला माझ्या सोबत घेऊन जाणार. कुठं आहे रे गोल्या?
ओ मॅडम, आम्हाला काय माहिती.
मॅडम, आम्हाला काय
हा, तुम्हाला माहिती नाही, रोज गोल्या तुमच्या बरोबरच येतो. कुठं आहे गोल्या?
गोल्या आपल्याला चॉकलेट देते का काय माहित नाही, पण गोल्या मॅडमचं मान नक्की खाते.
चला आता सगळ्यांची हाजरी घेते. Purvi Bhanvase, Viraj Ugade,
Yes teacher.
Harshad Ugade.
Yes madam.
गोल्यान परी आले नाहीत ना अजून?
नाही. गोलू, आज तुझा वाढदिवस आहे. हा परी, मी तुला गिफ्ट काय देऊ? परी, गिफ्ट मला ती रॉकेट पाहिजे. पण ती खाली कसं येणार? तू म्हणली मला गिफ्ट देते. देते की. ती लॉकेट पाहिजे होईल, ती खाली कसं येणार? राहू दे परे, गिफ्ट देऊ नको, चल शाळेत. आई इकडे माझे गाणे ऐक पडे, देश हिंदुस्तान देशासाठी देईन
नको मला पाठी.
गोला मॅडम आहे ती गबस.
ए, काय कालवा लावलाय?
ओ मॅडम, गोलन आले ती.
हा, गोल्यान परी आली. आता गोल्याकडनं मी चॉकलेट घेणार.
ओ मॅडम, माझा आज वाढदिवस आहे, मी चॉकलेट आणले ती. बोल, मला पण एक चॉकलेट द्या, मी तुझी मैत्रीण आहे. मला पण चॉकलेट दे.
मला पण एक चॉकलेट देणार.
ए, मला एक चॉकलेट दे काय? ए, मी सगळ्यांना चॉकलेट देतो. Happy birthday. Thank you.
ए गोल्या, मला पण चॉकलेट दे.
बरं मॅडम तू आईला मॅडमचा आवाज का असलाय लागणार? मॅडमने कसं का मुकू सोडलं?
ए पृथ्वी, आता मला काय माहित.
गोलो, चॉकलेट देतो का नाही?
देतो देतो. आधी आधी पोरांना देतो. Happy birthday to you. Happy birthday to you dear Golya. Happy birthday to you. Happy birthday Baya. Happy birthday. Happy birthday Golya. Happy birthday Golya. Happy birthday.
हं? गोल्याचं हॅपी बर्थडे. कुठे जाऊ नका, आपण गोल्याचा बर्थडे करूया, केक आणूया. गोल्या मला सगळे चॉकलेट देणार आता खायला.
ए मॅडम भूत झाली.
गोल्या, तुझा वाढदिवस करूया आपण, केक आणूया. करायचा ना वाढदिवस गोल्याचा? हा, गोल्या बस खाली, आपण तुझा बर्थडे करूया आणि जादून केक आणूया. हा.
मी जादू केक आणला.
केक आणलाय, आता आपण केक कापायचा आणि केक खायचा.
अ मॅडम, तुम्ही भूत झाले, यात काही विष बीष नाही ना?
ए बा, गपचूप केक खायचा, नाही तर मी तुला खाऊन टाकेल. ए गोलू, तुला रडायला काय झालंय? केक खा, नाही तर मी तुला खाऊन टाकेल. आता आपण गोल्याला केक चारूया. खा लवकर केक, नीट खा केक. म्हणा हॅपी बर्थडे गोल्या. हसू नका, खाली बसा, शांत.
Happy birthday
happy birthday म्हणा.
happy birthday
हा, गोल्या केक खा.
happy birthday Golya.
तुझा केक नाही ना खाल्ला मी तुला खाऊन टाकेल.
Happy birthday Golya.
उठली का तू? जाग्याला बस. हॅपी बर्थडे म्हणा.
Happy birthday to you.
ए,
काय झालं?
झाला ही बेशुद्ध. आता ही चौघ राहिले, आता ह्यांना पण.
कोणी दिलं खाऊ नका, माझ्या मम्मीने सांगितलंय.
काय म्हणली परत तू? तुलाच चारते केक, ये इकडं, ये लवकर लवकर ये का मी येऊ? आता मीच येते. हा, हा.
हं. चल केक खायला ओढ. हा. बस इथं, खा केक.
Happy birthday to you.
Happy birthday
आता ही बेशुद्ध पडली, आता तुम्ही राहिला. हा. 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 कुठं चाललाय? थांबा, तुम्हाला केक चारते. जाऊ नका, मी आले, जाऊ नका कुठं. केक चारते, इकडे या, तुम्हाला केक देते.